नमस्कार प्रेक्षक हो, आपल्या आवडत्या मालिकेच्या चौदा जानेवारी म्हणजेच उद्याच्या भागात तुम्ही पाहणार आहात. लीलाच्या घरी तिच्या आई वडील आलेले असतात रेवूला सोबत घेऊन. लीलाच्या घरातली ही सगळी एकत्र जमून हॉलमध्ये बसलेले असतात. आजच्या मीटिंगचा मुद्दा असतो यश आणि रेवूचं लग्न. आता लग्न कसं करायचं, कुठे करायचं, काय काय द्यायचं, लग्न कुणाकडं असेल यावर आज बोलणी चालू असते. आता चर्चेला सुरुवात होते. लीलाचे वडील विचारतात, सरोजिनीताई हे लग्न कसं करायचं, म्हणजे तुमचा काय प्लॅन आहे तो सांगा प्लीज. आता सरोजिनी आजी काय बोलायच्या आधीच दुर्गा म्हणते, मी एक सांगू का एजे, मी याच्या लग्नाची ना खूप स्वप्न पाहिलेत, त्यामुळं मला असं वाटतं की म्हणजे माझी इच्छाच आहे असं समज की यशचं लग्न थाटामाटात व्हावं. आता लीलाच्या घरच्यांना काय इतकं मोठं थाटामाटात लग्न करायला जमणार नसतं. तेव्हा लीलाची आई म्हणते, अहो एवढं मोठं करायला लग्न आपल्याला झेपणार आहे का? लीलाचे बाबाही विचारात पडतात. दोघेही शांत झालेले पाहून एजे म्हणतो, तुम्ही पैशाचं काय बर्डन घेऊ नका, जो काही खर्च आहे तो मी करेन. पण तरीही लीलाच्या आईवडिलांच्या चेहऱ्यावर काही समाधान नसतं, म्हणजे एजेनी खर्च करावा अशी त्यांची अजिबात इच्छा नसते. आता लीला एजेंना म्हणते की मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे, जरा साईडला याल का? एजेही लगेच तयार होतो. आता लीला आणि एजे एका साईडला जातात. तेव्हा लीला त्याला रिक्वेस्ट करते आणि म्हणते, म्हणजे मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, पण त्याचा चुकीचा अर्थ प्लीज काढू नका, प्लीज मला समजून घ्या. मला असं वाटतंय की की तुम्ही या लग्नाचा पूर्ण खर्च करू नये, म्हणजे आमची परिस्थिती नाही आहे मला माहिती आहे, पण त्यांना जसं जमेल तसं त्यांना लग्न करू द्या ना प्लीज. म्हणजे त्यांनाही तुमच्याकडून पैसे घेऊन लग्न थाटामाटात करून जगाला दाखवायला अजिबात आवडत नाही, त्यामुळे मी प्लीज रिक्वेस्ट करते तुम्हाला. एजेलाही लीलाचा मुद्दा पटतो आणि एजे तिला समजून घेतो. आता दोघंजण पुन्हा एकदा हॉलमध्ये जातात. आता हे दोघे आल्यानंतर पुन्हा एकदा आई विचारू लागतात, मग लग्नाची तारीख आपण पक्की करायची का लीलाचे बाबा? आता ते काय बोलायच्या आधीच एजे म्हणतो, मला असं वाटतंय की यशचं लग्न कुठल्याही रिसॉर्ट किंवा हॉलमध्ये न होता ते लीलाच्या माहेरी होईल, कारण तिच्या आईवडिलांची इच्छा आहे की आपल्या मुलीचं लग्न आपल्या परीनं व्हावं, त्यामुळे आपण त्यात इंटरफेअर नको करायला, नाहीतर त्यांचा इगो हर्ट होईल असं मला वाटतं. आता हे ऐकल्यानंतर लीलाच्या बाबांना मात्र समाधान वाटतं, पण दुर्गा आणि किशोरचा मात्र इगो हर्ट झालेला आहे. तर एजेचा डिसिजन तुम्हाला सगळ्यांना कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि या मालिकेच्या अशाच डेली अपडेटसाठी आत्ताच बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.